मी पक्षाचं प्रामाणिकपणे काम करेन आणि पक्षाचा आदेशानुसार आदेशाचं पालन करेन आणि आमदार साहेबांचं मी खूप आमदार साहेबांना खूप मी धन्यवाद देते. त्यांच्यामुळेच हा इथपर्यंतचा प्रवास घडला आणि सर्वांच्या प्रयत्नातून मी यशस्वी झाले. ओगले साहेब, कडपे साहेब आणि सर्व कार्यकर्ते यांचे मी मनापासून आभार मानते.
प्रथमतः मी आभार मानेन आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, लाडके आमदार नितेशजी राणे साहेब यांच्यामुळे आज आमचा विजय सोपस्कर व्यवस्थित पार पडला. आमच्या पत्नीच्या विरोधात ज्या महिला राणे मॅडम उभ्या होत्या, त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून जी सीट मागे घेतली, त्याबद्दल आधी मी त्यांचे आभार मानतो. तसेच तुम्हाला सर्व या पंचक्रोशीच्या ग्रामस्थांना मी विश्वास देतो की कोटकामते गावात 3 वर्ष सरपंच म्हणून एवढा संवेदनशील गाव असूनही मी भ्रष्टाचार विरहित, स्वच्छ, कोणालाही भेदभाव न करता जे कार्य केलंय, तेच याही पुढे पंचायत समितीत आमच्याकडनं होईल. 24 तास जनतेच्या सेवेसाठी आम्ही उपलब्ध असू.